शोले चित्रपटातील शोले चित्रपटातील धर्मेंद्र आणि हेमामालिनी यांच्यावर प्रदर्शित केलं गेलेलं गीत, स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है, कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है. हे गीत जर मराठीत लिहिलं असतं, जर हे गीत मराठीत गायलं असतं तर ते कशा प्रकारचं असतं, कशा प्रकारचं लिहिलं असतं, कशा प्रकारचं गायलं असतं, हे आपल्याला आता बघायचंय. हे बघा. कुणी रूपवान मुलगी रुसती तवाती, कुणी रूपवान मुलगी रुसती तवाती, अजूनच छान लई दिसती रे, अजूनच छान लई दिसती रे. टेसनातून गाडी जवा सुटती तवाती, टेसनातून गाडी जवा सुटती तवाती, एक दो तीन होऊन जाती रे, एक दो तीन होऊन जाती रे, एक दो तीन होऊन जाती रे. हातात कोरडा तोंडात खराब श्या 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 श्या, हातात कोरडा तोंडात खराब शा, लय भांडखोर असती रे भाऊ त्या टांगेवालिया, लय खराब असती रे भाऊ त्या टांगेवालिया. कोणी टांगेवाली जवा रुसती तवाती, कोणी टांगेवाली जवा रुसती तवाती, लई लई छान मस्त दिसती रे. कोणी रूपवान मुलगी रुसती तवाती, कोणी रूपवान मुलगी रुसती तवाती, लई लई छान मस्त दिसती रे, लई लई छान मस्त दिसती रे. केसावर सावली तोंडावर ऊन हे, टिंग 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 टिंग, केसावर सावली तोंडावर ऊन हे, लई छान मस्त असत रे पुरीच रंग रूप ते, लई छान मस्त असत रे पोरीच रंग रूप ते. दोऱ्यातून पतंग जवा तुटून जाती तवाती, दोऱ्यातून पतंग जवा तुटून जाती तवाती, लई छान मस्त रंगीन होऊन जाती रे, लई छान रंगीन होऊन जाती रे. कोणी रूपवान मुलगी रुसती तवाती, कोणी रूपवान मुलगी रुसती तवाती, लई छान मस्त मस्त दिसती रे, लई लई छान मस्त दिसती रे, लई लई छान मस्त दिसती रे.
टेसनातून गाडी जवा सुटती तवा ती, टेसनातून गाडी जवा सुटती तवा ती, एक दो तीन होऊन जाती रे, एक दो तीन होऊन जाती रे. कुणी रूपवान मुलगी रुसती तवा ती, कुणी रूपवान मुलगी रुसती तवा ती, लई छान मस्त मस्त दिसती रे, लई लई छान मस्त दिसती रे, लई रूपवान मस्त दिसती रे, लई भन्नाट मस्त दिसती रे, लई चिकनी मस्त दिसती रे, लई लई छान मस्त दिसती रे.